तुला खायला काय बनवायचं बाळा?
मला बटाट्यापासून काय तर बनवून दे.
मग नवीन पद्धतीने आपण बटाट्यापासून नाश्त्याची रेसिपी करूया आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग सुरू करूया. बघू शकता मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ह्याची आपण आता साल काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी तिन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे जास्त तिखट नाही हिरव्या मिरच्या, हे भरपूर अशी कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची थोडीशी पानं घेतलेली आहे. तर हे काय करायचं आता पटकन आपण बारीक असं चिरून घेणार आहोत. तर इथं मी विळी घेतलेली आहे, इथं तुम्ही चाकूचा पण वापर करू शकता. तर आता आपण जो कांदा घेतलेला आहे त्याची साल पण काढलेली आहे, तो आता काय करायचं आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. तर हे बघा असा बारीक चिरून घ्यायचा. तर आता इथं आपण कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर आता आपण टोमॅटो पण असं बारीक चिरून घेणार आहोत. तर इथं मी टोमॅटो पण बारीक असं मी चिरून घेतलेलं आहे. तर आता आपण हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या ना, ते हिरव्यागार अशा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते आता आपण देठ असं चिरून घेणार आहोत आणि ते आपण अशा बारीक चिरून घ्यायच्या. आता इथं आपली मिरची चिरून झालेली आहे. तर आता तिथं कोथिंबीर पण आपण बारीक अशी चिरून घेणार आहोत. आता कढीतप कढीपत्ता पण आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपण छान असं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर इथं अशी बारीक आपण खिसणी घेतलेली आहे. जो आपण उकडलेला बटाटा आहे ना तो आपण आता इथं खिसून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी बटाटा हा खिसून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि गॅस आता मध्यम ठेवायचा आणि तेल हे थोडंसं गरम करून घ्यायचं. आता इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, गॅस आता आपण मध्यम ठेवणार आहोत. आता त्यामध्ये आपण जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि जिरी मोहरी टाकल्यानंतर आपण कांदा चिरून घेतलेला आहे ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथे मी दोन तीन कढीपत्त्याची पानं घेतले ते पण याच्यामध्ये टाकायचे आणि कांदा थोडा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत मध्यम गॅसवरती. कांदा आपला छान असा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आणि टोमॅटो पण टाकून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्वच मध्यम गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचं.
आता इथे टोमॅटो पण छान असं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि इथे एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची. तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं आणि हे पण छान असं परतून घ्यायचं. आणि परतल्यानंतर आता इथे गॅस थोडासा बारीक ठेवायचा. जे आपण बटाटा खिसून घेतले होता ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं बटाटा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं मी एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे तो पण टाकायचा आणि एक चमचा मी मॅगी मसाला घेतलेला आहे तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. मॅगी मसाला टाकल्याने कसं खूप छान अशी चव येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गॅस हा इथं मध्यमच ठेवायचा. तर इथे छान असं आपण बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे मी दोन तीन काळी मिऱ्या घेतल्या होत्या, त्या अशा बारीक टिचून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि छान असं फ्राय करायचं. आणि आता हे फ्राय केल्यानंतर आपण आता या डिशमध्ये काढून घेणार आहोत हे मिश्रण थंड होण्यासाठी. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आता गॅस आपण मध्यम ठेवायचा आणि थोडंसं ह्याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचं. आणि गॅस मध्यम ठेवल्यानंतर आता ते तेल पण आपलं गरम झालेलं आहे. इथं मी अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे, जिरा पण टाकायचं. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक जाड कुठला पण असला तरी पण चालतो, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि जी आपण कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली होती ना ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि सर्व असं हलवून घ्यायचं. गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथे बघू शकता मध्यम गॅसवरती रवा आपण छान फ्राय करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला होता ना त्याच वाटीने आपण पाणी ओतणार आहोत. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि सगळं असं एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी ओतायचं आणि छान असं परतून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण घट्ट असं मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. आता हे मिश्रण काय करायचं, थोडंसं हाताला गार पाणी लावून घ्यायचं, थोडंसं मऊ असं मळून घ्यायचं आणि थोडंसं आणखी याला आपण तेल लावणार आहोत. तर असं थोडा पाण्याचा हात घेतला ना तर व्यवस्थित असं हे मिश्रण तयार होते. आता थोडंसं आपण हाताला तेल लावणार आहोत आणि तेल लावून पण छान असं मळून घ्यायचं.
तर आता ह्याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, थोडंसं एक चमचा गव्हाचं पीठ टाकायचं. तर इथे मी एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते पण छान असं मळून घ्यायचं. आणि थोडासा गार पाण्यात असा हात बुडवायचा आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि छान असं आपण गव्हाच्या पिठाचा गोळा कसा करतो त्या पद्धतीने हे आपण करून घेणार आहोत. आणि थोडंसं आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि परत आणखी याला मळून घ्यायचं तेल लावल्यानंतर. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता इथे एक मी पळपूट घेतलेलं आहे आणि आपला पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर याला काय करायचं, दोन भाग करून घ्यायचं आणि एक याचा छान असा गोळा करून घ्यायचा. आपण चपातीला कसा गोल उंडा करून घेतो त्या पद्धतीने घ्यायचा आणि राहिलेलं पीठ असं साईडला ठेवून घ्यायचं. आणि आता आपण लाटून घेणार आहोत. तर हलक्या हाताने आपण आता हे लाटणार आहोत. जास्त मोठं पण नाही, मध्यम असंच आपण हे लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हे लाटून घेतलेलं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम असं मी लाटलेलं आहे. तर असा एक ग्लास घ्यायचा, तर ग्लास आपण ह्याच्यामध्ये असा गोल असं ह्याचं काढून घेणार आहोत. तर हे साईडचं असं काढून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण बाकीच्या पण पिठाचं काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण पुऱ्या कशा करतो त्या पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी दोन अशा ते पुऱ्या घरी घेतलेले आहेत. जे आपण बटाट्याचं मिश्रण घेतलं होतं ना ते असं थोडंसं घ्यायचं आणि थोडंसं असं गोल करून घ्यायचं आणि गोल केल्यानंतर थोडंसं असं त्याला चपटं करून घ्यायचं आणि चपटं केल्यानंतर आपण ह्याच्यावरती ठेवून घेणार आहोत. तर आता हे व्यवस्थित असं दाबायचं ह्याच्यामध्ये. तर मिश्रण असं व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि जी हे केलेली पुरी आहे ना ती ह्याच्यावरती ठेवायची, ती पण अशी हलक्या हाताने अशी दाबून घ्यायची. आणि दाबल्यानंतर त्याला काय करायचं, असं गोल फिरवायचं, म्हणजे आपलं बटाट्याचं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित असं बसतं. आणि असं व्यवस्थित हातावर घेऊन पण असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने हे मिश्रण बसलेलं आहे व्यवस्थित. तर आता हे खाली ठेवायचं आणि काय करायचं, चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने काय करायचं, हे असं रेषा पाडून घ्यायच्या. तर हे दोन्ही साईडला पण अशाच रेषा मारून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने.
आणि असं व्यवस्थित मिश्रण थोडंसं हाताने दाबून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या आपण पिठाचं करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण छान असं तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला आपण गरम करून घ्यायचा मध्यम गॅसवरती. आता इथं आपला पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल हे सगळीकडून व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तर सर्व साईडने आपण तेल पसरवून घेणार आहोत. आता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण जे तयार करून घेतलं होतं ना ते असं व्यवस्थित ठेवून द्यायचं. तर असं आपण ठेवून देणार आहोत आणि मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आणि जरी थोडंसं असं तेल कमी पडलं तर असं व्यवस्थित असं तेल सारून घ्यायचं, म्हणजे छान असं लालसर होईपर्यंत ते भाजून निघतं. तर आता आपली खालची साईड छान अशी लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. तर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि वरची साईड पण अशीच लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर हे बघा सर्व छान असं लालसर होईपर्यंत छान भाजलेलं आहे. तर आता ही पण साईड अशीच भाजून घ्यायची मध्यम गॅसवरती. तर इथे बघू शकता दोन्ही साईडनी छान असं लालसर होईपर्यंत आपण छान असं तळून घेतलेलं आहे आणि आपला हा नाश्ता तयार पण झालेला आहे. आपला बटाट्यापासून नाश्ता असा मस्त असा तयार झालेला आहे. हे तुम्ही शेजवानी चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. कसा झाला नाश्ता बघ,
थांब मी खाऊन बघतो. हम्म, चांगला झालाय.
त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.